तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एक छोटासा आणि सुंदर असा उखाणा घेणार आहे. तर बघू आपल्या अर्पिता ताई नाराज होत्या त्या का आभाळवरून खुश होते त्या, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी उखाणा घेतो आमच्या अर्पिता ताईसाठी. छान छान बटाट्याच्या भाजीला आली होती तरी, छान छान बटाट्याच्या गरगरीत भाजीला आली होती तरी, आणि आमची अर्पिता दिवसभर असती घरी.
बर. हम्म. मग काय नुसतं तरी खात बसती काय घरी मी?
काय माहित काय करत बसती, भाजी तर नीट करत नाही ना काय नाही.
होय.
काय झालं आता?
अहो पवनचे बाबा, तुम्हाला माहिती आहे का?
काय?
ती शेजारची सुंदरा नाही का?
बरं, त्या सुंदराचा काय आता विषय मग?
हो, तिले भाजी भारी करती सुंदरा.
असं म्हणतीस काय?
जाताव काय आज जेवायला तिच्यात?
तुझं परमिशन असलं तर काय अडचण आहे मला, नाही तर दोघं पण जाऊ की आपण.
तुम्ही जाणार?
जातो की.
जाऊ मग, माझी काय अडचण नाही.
हं.
पण अं, ती कशी करते माहिती का?
कसं करती?
गव्हाणीत खाती आणि कुठे तुम्हाला देईल थोडी त्यातली.
उठ आधी, उठ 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 इथनं उठ आधी.
तुम्हाला एवढं कळालं नाही का मी आपली म्हैशीचं नाव सांगते सुंदरा म्हणून?